हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय, तर आज आपली पहिली पहिली म्हणजे मॅच आज आपली अं, कायरियाला मोपाड्यात आहे. तर संध्याकाळी सहा वाजता मॅच जायचे, पण आपल्याला आता पहिले जायचे अं, इथं पत्रिका घेऊन झालं आपण खारघरला. हा बघा आपल्या सोबत पोरं. मेरी पप्पी. तर चला आपण जाऊ पहिले पत्रिका घेऊन. पत्रिका घेऊन आल्यानंतर आपण मॅचला जायचे. आपल्याला संध्याकाळी मॅच आहे, सहा सात वाजता जायचे आपल्याला मॅचला. तर आता दुपारचा एक किती वाजले थांबा, हे वाजले किती रे? हा कंप्लीट एक वाजला आहे. तर बघू किती वाजता पोचतो आणि किती वाजता येतात तिथून. तिकडून आलो का आपण मॅचला जाऊ. बघू रस्त्याला का दाखवायला भेटला तर भेटला, दाखवला. दादा आपण जरा जरा डायरेक्ट खारघरला खारघरला जाऊ, पत्रिका देऊ आणि मग घरी येऊ. तर चला तुम्हाला नंतर भेटतो. रस्त्याला का दाखवायला भेटला तर दाखवतो. Bye bye. तर गाय आता आम्ही येऊन पोहोचलो तलोजा गावात. तलोजाच्या इथं आहेत. जरा पेट्रोल टाकतो गाडीत. हे बघा आता वाजले एक चव्वेचाळीस, एक वाजता निघलो होतो कंप्लीट.
स्टे कुठे आता आपला?
आपला स्टे डायरेक्ट <laughs> तर डायरेक्ट खारघरला स्टे आपला पेटला. आपण जरा गाडीचा पोट भरून घेऊ पहिले, नंतर आपलं पोट भरू. पेट्रोल टाकू आणि मग पुढे जाऊ. काय बोलायचं भाई? बघा कसं दिसतंय गोंडा. ऊन लय लागते, लय ऊन लागते, अति ऊन आहे, अति ऊन.
लय ऊन लागत. बाहेर नका नेऊ, घरीच थांबा.
घरी थांबा.
काही हे काय सांगा जरा, घरटा बांधले वाटतं.
चिमण्याचा कावण्याचा
पक्षी तरी किती मोठा आहे ह्यो? कुठल्या पक्षाचा आहे? किती मोठा आहे बघा. हॉटेल आहे वाटतं काय?
हॉटेल हॉटेल हवे ब्रेक हॉटेल हॉटेल.
काय रे भाई, हे ह्यो मध्ये आला धर याला.
धरू का तुला धरू? आ आ.
तर गाईज फायनली मी पोहोचलो इथं. अं, कुठं रे? पेठला ना. हे बघा यो रामपेठ ठाकूरचा कॉलेज आहे मोठा. हे बघा वाचा. आणि याच्या मागच घर आहे इथं बहिणीचा. तर रस्ता कुठून नवीन केला माहिती नाही, इथून आहे का रे?
हा इथूनच वाटतं.
आता इथून नवीन रस्ता केला, पण इकडून रस्ता होता या साईडून, आता इथून रस्ता केलाय. इथून फक्त एक मिनिटावर घर आहे, एक मिनिटं पण नाही लागणार. चला आपण जा पहिले जाऊन पोचू, मग तुम्हाला भेटू नंतर. काय तो विषय सांगतो. पत्रिका द्यायची नाही द्यायची, म्हणजे द्यायची आहे, जेवायचे खावायचे काय ते तुम्हाला सांगतो नंतर. थांबा आता, बाय बाय, तुम्हाला नंतर भेटतो. हो हा बघा याची खुशी बघा. नाच नाचून दाखव, नाचून दाखव. का नाचतोय मामाला म्हणून? बस बस बस, अरे बस, लय खुश झाले तू आम्ही आले म्हणून. आता जस्ट आलो. अरे बस, काय नाश्ता काय? थांबा जरा गाईस, तुम्हाला भेटतो नंतर. मी आता जस्ट आलो.
काहीच जेव बिवून झालाय मस्त, पत्रिका पण दिली. आपण निघाला तर घरी जायला. ऊन लय आहे. किती वाजले तरी दुपारचं?
दुपारच्या वाजले तीन वाजून तीन मिनिटं.
तीन वाजून तीन मिनिटं झालेत. आता निघतो घरी जायला, कारण की आपली मॅच पण आहे. आणि आपण जरा रस्त्याला हेल्मेट बघू, म्हणजे घ्यायचा नाही, आपली एक साईजचा बघू. आपल्याला साईज फक्त एक अंदाज काढायची आहे साईजचा. मला की आपण ऑनलाईन ऑर्डर करू एक चांगला हेल्मेट, कारण की आपल्याला तो माउंट लावायचे. आपण माउंट आणला होता एक, तर बराच दिवस झाला आपण लावलाच नाही. ते काय बॉम्ब आलं तर काय माहिती, कोणतरी बॉम्ब आलं ते जाऊ द्या.
कसे वाटतात बघा.
तर आपण जाऊ आता घरी, आपण नंतर भेटू डायरेक्ट मॅचच्या टायमाला. Bye bye.
असा डीपी ठेवायला पाहिजे आहे आपला.
कसं
बघतो आता काही हेल्मेट घालून. हे आमचं लटकवली इथं.
तर काहीच
हे बघा, ये पोर्शन देखो आप. वो जो आपसे पहले जो खड़ा था ना, उसका चेहरा बड़ा था. ये आपके आपके चेहरे के हिसाब से निकाला मैंने. कंफर्टेबल और फैब्रिक भी अच्छा है, पूरा मैट है.
भाई इथं मोबाईल आपण लावला तो तर खाली येईल का?
थांबा जरा काही दोन मिनिटं.
तर काय तिथं आपण हेल्मेट घ्यायला थांबलो होतो, म्हणजे हेल्मेट बघायला, पण आपल्या साईजचा आहे ना,
आहे.
पण जरा ते महाग आहे, कम जरा कॉस्ट जास्त आहे. आपल्याला फक्त साईज बघायची, ते घ्यायचा नव्हता, तर आपल्याला ऑनलाईन मागवायला. साईज तर बघितली आपण, हो सांगू नका कोणाला, घबरा.
असं सांगू नका हो पण गोंगाट कराल.
<laughs> प्राईस काय भाई? चारशे चारशे बोलतोय. ठीक आहे, आम्हाला तुम्हाला नंतर सांगतो मी काय ते. काय या बिल्डिंग बघा, कलर कलर पुरी बघा, कसला कलर आहे बघा, त्या कलर बघा. तुम्हाला कोणता कलर आवडतो फक्त सांगा, आपण लगेच तिला बुक करायची का भाई?
हा कर ना. या साईडला गेले, या साईडला करायला लागलो.
बघा लगेच. हा बघा, लय वेगवेगळ्या कलरचे आहेत. तुम्हाला कुठला कलर कलर आवडतो सांगा, लगेच बुक करून टाकायला मोकला. लोकेशन काय माहिती आहे का? पेंदर. पेंदरचं लोकेशन आहे, पेंदर. तर गाय तर आपण दुसऱ्या दुकानात आलो, तिथं आपली साईज म्हणजे काय वाटत नव्हतं चांगला, दुसरीकडे घ्यायला आल्या. बघू इथं भेटतं का आपली साईजचा, बघू. आपल्याला जो आपण जो घातलाय ना यो यो जरा एक्सेल साईजचा आहे, तो होत नाही तर दुसरी साईजचा बघू आपण भेटतं का आपल्याला, आपल्या साईजचा भेटतं का बघू. काय हेल्मेट बघितला, हेल्मेटची फक्त साईज घेतली आपण काय ती, आणि जस्ट घरी आलो. यांना पिझ्झा घेतला, हिला पिझ्झा बघा होता, दिसते का पिझ्झा आणि सँडविच, दोन सँडविच घेतलं, एक पिझ्झा घेतला.
मला.
हे आले एक आणि एक ही दिसत नाही जरा लाईट, जरा अँगल आहे बघा, दिसतो बघा. मंद बदक
माझ्या पोळ्याच आहे.
बिझी आहे ती फोनमध्ये. तर चला आता आपण तयारी करू मॅचला जायची. आपल्याला मॅचला निघायचे सहा वाजता. तर आता जस्ट आल्यावर फ्रेश होऊ, लगेच मॅचला जाऊ. चला बाय बाय. गाईज आपण निघालो तर मॅचला जायला. तयारी बियारी झाली मस्त. सव्वा सहा झालं तर निघू. एक गाडी पुढे गेली झाल्या, पुढे गेलाय आपण. आता आपण आता आपण पण जाऊ. अर्जुन आले, खाली वाट बघतोय आहे म्हणजे खाली थांबले. तर चला जाऊ आपण मॅचला. आज ही टी शर्ट घातले कारण की टी शर्ट चेंज करायचे. तिथं त्यांच्या आजोबांना टी शर्ट आहेत, ज्यांनी मॅच ठेवलं त्यांच्या टी शर्ट देणार आहेत ते. तर म्हणून टी शर्ट घातले आज. तर चला तिथं जाऊ, टी शर्ट शर्ट घेऊ आपल्या मापाची काय असेल तर, आणि मॅच बघू काय ते. चला. <laughs> तर काय आम्ही निघलो होतो मॅचला जायला. मी, अर्जुन आणि जय आम्ही तिघं नाही आहोत. चाललो मॅचला. बघा
रायडर.
नाही रायडर नाही काहीच. चला तुम्हाला नंतर भेटतो.
एक हाताने इकडं सोडतो, एक हाताने तिकडं सोडतो गाडी पाठी.
काय नाही काय नाही, बाय बाय गाईज.
टाटा.
विकेट.
तर गाईज आपण पोहोचलो मॅचला आहे बघा.
काय काय हे व्हिडिओ करते.
आदरणीय श्री सुरेशदादा पाटील,
तर गाईज बघा मधीनच रस्ता आहे हो.
आदरणीय अविनाशदादा पाटील सध्या मुख्य मंचावरती उपस्थित आहेत.
हा बघा
अरे ला हागायला आली.
प्रकाश जनता
तुला हे बघ बाथरूम आहे बघ, तुझं बाथरूम आहे.
या स्पर्धा.
तुला तुला का? तर गाईज हे बघा आलो आपण मॅचला. मधीनच रस्ता आहे, डायरेक्ट गाडी चालताय बघा. मॅच चालू असणार मध्ये गाडी चालू असतात. डेंजर काम आहे, तर जपून घ्यायला लागेल. मागच्या प्लेअर आहे.
नवीन फलंदाज मैदानात दाखल झालाय तो
एकच साईड आहे.
एकच साईड आहे, वन एकच साईड करायचे, पण रस्ता डायरेक्ट गाय यायचो बघा.
जय भोईर,
कंटिन्यू रस्ता कंटिन्यू चालू आहे.
आई गावदेवी मोरपे संघाकडून पाच षटकांचा सामना.
षटकाच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावरती तीन बाद तेहतीस धावा.
तर गायस टी शर्ट भेटले आहेत. टी शर्टचा कलर बघा फक्त कसा आहे, कसा कलर काढलाय. हा टी शर्ट कसा काढलाय, कलर कसा काढलाय बघा.
स्पर्धेतला विसावा झेल सुटलेला आहे.
रागा झाला टी शर्ट वरून रागावर राग झाले.
बघा, त्यांनी आम्हाला लगेच सांगितलं या स्पर्धेमधला विसावा झेल सुटला.
त्याला चाळीस नंबर भेटले, अडतीस नंबर बाय होती रुसले जरा तो, आणि याने अडतीस नंबर काढून घेतले पाठकने.
म्हणजे त्यांचा खूप चांगला एका फेजवरती. खरं तर डॉट बॉल किती झाले, एक रन किती आल्या, दोन रन किती आल्या, तीन रन किती आल्या, चौकार षटकार.
तर गाईच भेटली हो का.
हॅट्रिकसाठी पण पाचशे, षटकारांच्या हॅट्रिकसाठी पण पाचशे आणि चौकारांच्या हॅट्रिकसाठी पण पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी त्यांनी झालेले.
ए माग बघ, याची चाळीस नंबर अडतीस नंबर काढून याने घेतली. आता जरा खोच झाला.
या ठिकाणी अरुण मालकर, दीपक दादा इंगळे, प्रवीणजी पाटील बोरिवली यांचं आगमन झाले.
चला द्यावा जायला लागेल पला पण. तर गाईज टॉस झालाय आमचा, टॉस हारले शंकर.
चेंडूचा तमाशा. भावेश पाटीलचा झेल, महत्वाची विकेट घेतली हर्षदने.
तर पहिले बॅटिंग एका बॉलिंग आहे माहिती नाही, आता बघू तिथे जाऊन.
बॅटिंग वाटत.
हम भी किसी से कम नहीं है हे दाखवून देत असताना सावरोलीचा गोलंदाज हर्षद.
बॅटिंग आहे पहिले. तर ठीक आहे, आता मग आपण कोणच्या काय देऊ नाही. काय बोलला, काय बोलला? ते बघा स्टंट मॅन आला, स्टंट मॅन.
संजयजी घरत साहेब यांना विनंती आहे की आपण मंचावरती या.
थांब
आपलं सहर्ष स्वागत.
दाखव दाखव.
प्रचंड प्रेमाळू व्यक्तिमत्व अर्थातच संजयजी घरत साहेब, आपणास विनंती की आपण मंचावरती या.
बघा स्टंट बघा फक्त तुम्ही कसा आहे स्टंट.
दत्ताजी गायकवाड साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांना विनंती आपणही मंचावरती या.
<laughs>
दहा बॉल.
षटकामध्ये जी फलंदाजी केली मते आणि मॅन ऑफ the match Uttam Sheth
Man of the match Mayuresh Jungare.
Maharaj Jungare ठरलाय man of the match. Next match असेल तळेगाव. पाहुणे आमचे राहुल प्रफुल्ल मते, करण जुनगरे, भावेश पाटील, दत्ताजी गायकर यांना विनंती आहे व्यासपीठावर या. प्रेम खाडे, गौरव पाटील, निलेश जाधव, त्या राजेशजी पार्टे. हो, षट षटकारांना स्वागत. उत्तम शेठ भोईर, राजेशजी पार्टे आणि
Thank you so much Mahaguru Santoshji Chaudhari sir. मान्यवरांचं आपण करूया सहर्ष स्वागत आणि जाऊया मॅचच्या दिशेने, ज्या ठिकाणी मॅच पण श्री छत्रपती शिवाजी महाराज नेरे ब आणि त्यांच्या विरोधात द्विज अँड भागीदारी आपल्याला पाहायला मिळाली गणेश गवते आणि अर्जुन गौडा याच्या माध्यमातून. अर्जुन परतलाय मैदानाच्या बाहेर, परंतु योगदान दिलं. सहा मध्ये पंचवीस कमालची बॅटिंग, कमाईचा स्टार्ट.
जयवंत पाटील यांच्याकडून आपण पाहतोय सन ग्लासेस. आपण पाहतोय बरीचशी पारितोषिक या एस डी बी ट्रॉफी मध्ये आपण पाहतोय. गणेश ठरला मॅन ऑफ the match आणि जी कॅप तुम्हाला आता परिधान करणं खरं तर कंपल्सरी असेल एस डी बी ट्रॉफीची. मॅन ऑफ the match आणि अभिषेक सावंत. तदनंतर आपण पाहतोय महाराजांच्या शुभ हस्ते दिलं जात आहे मॅन ऑफ the मॅचचं पारितोषिक.
आमच्या धनुदाला भेटलेली पहिल्याच मॅच मध्ये मॅन ऑफ the match.
आपण स्वागताचा स्वीकार त्या ठिकाणी करायचा आहे. तदनंतर.
तर गाईज हारलो मॅच आम्ही दुसरी मॅच. त्यांना चाळीस पाय होत्या, एक वर तीन चार बॉलर त्याही मारल्या. तर आता चाललो घरी, दुसरा काय ऑप्शन नाही, डायरेक्ट घरी जाऊन झोपतो. बॉलिंग आमची नीट काय सुधरवायला लागेल जरा, बॉलिंगकडे लक्ष द्यायला पाहिजे. काय तुला काय वाटतं?
गाई जिरली.
जिरली, बॉलिंगकडे लक्ष द्यायला पाहिजे ना गाईज. तर गाईज तुम्हाला नंतर भेटतो आता, बाय बाय. चाललो घरी मी, बाय बाय. तर गाईज आम्ही जस्ट आता घरी आलो, पण बाईला घरी सोडायचे कारण का इथं कुत्री आणि त्या कुत्र्यांना घाबरतं. तर बघू कुत्री
गाईज, मी कुत्र्यांना घाबरत नाही, याला कारण चांगलं एकला इशे.
काय नाही याकडे काय नाही. हे बघा इथं कुत्री आणि हे बघा, हे बघा कुत्री आणि कुत्र्यांना घाबरतोय हो, म्हणून याला सोडायला आले मी आता घरी.
ये बाय बघ, पाला बघ, पाला बघ, पाला बघ.
याचा घरीच आहे, जा घरी जा आता, चल.
गाईज, जातो उद्या जननायक केसरी.
हे उद्या कोण येणार आहे सांग श- कुस्त्यांना? देवा थापा. चला जाऊ आता आपण घरी. तर काय आपण आता जस्ट घरी आलो, जयला सोडला घरी, तो घाबरत होता. आणि हे बघा आपल्याला ह्या जर्सी भेटलो त्या आयोजकांकडून. तर पण दुसऱ्या मॅचला हारलो, अं, किती वेळा त्यांना तुम्हाला सांगितलं मग अशी मी का त्यांना चोवीस बॉल चाळीस बॉल होत्या, पण त्या बॉलरांनी जरा वीक बॉलिंग केली, बॉलिंग नीट झाली नाही. ते लवकरच जिंकल्यात, दोन दोन ओव्हरच्या आधीच जिंकले ते, दोन ओव्हरच्या आधीच. ठीक आहे, काय नाही, जरा बॉलिंगकडे लक्ष द्यायला लागेल. बाकी काय नाही, एवढं सांगत होता. आणि उद्या महाशिवरात्र आहे, सॉरी हां बारा वाजला आता, आज महाशिवरात्र आहे, तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या गावात दरवर्षीप्रमाणे अं, महाशिवरात्रीला कुस्त्या आता कुस्त्या असतात, तर ती आज एक्केचाळीस चाळीस वर्ष झाली कुस्त्या असतात. तर अं, प्रमुख आकर्षण आहे कुस्त्यांचा तो एक पैलवान तुम्हाला माहिती असेल बहुतेक बाय काही काना, अं, नेपाळचा येतो अं, थापा, देवा थापा म्हणून, आणि भारतातला एक आहे अमित लाखा, तर ते दोघं येणार आहेत. तर बघू उद्याचा ब्लॉग पण बनवू, उद्या आपली मॅच पण आहे परत. तर अं, कुस्त्यांना जायला भेटेल का नाही माहिती नाही, आणि मॅच पण आहे आपली, तर बघू तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू उद्या काय ते. तर चला एवढाच होता ब्लॉग. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला परत एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.